जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तूची भक्तजना. निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू. सदेह तू परिविदेह तू, देह असुनी देहातीत तू. माघवद्य सप्तमी दिनी शेगावात प्रकटोनी, उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहत्व तव हो प्रकट. बंकटलालावरी तुझी कृपा जाहली ती साची. गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेसी लावूनी ओठी. तव पदतीर्थे वाचविला जानराव तो भक्त भला. जानकी रामा चिंचवने नासवुनी स्वरूपी आनने. मुकीन चंदूचे कानवले खाऊनी कृतार्थ त्या केले. विहिरी माझी जलविहीना केले देवा जलभरणा. मधमाशांचे डंख तुवा सहन सुखे केले देवा. त्यांचे काटे योगवले काढून सहजी दाखविले. कुस्ती हर्षी खेळोनी शक्ती दर्शन घडवोनी. वेद म्हणोनी दाखविला चकित द्रविड ब्राह्मण झाला. चढत्या पर्यकावरती ब्रह्मगिरीला ये प्रचिती. टाकडीकर हरिदासाचा अश्वशांत केला साचा. बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्तची जो होता. रामदास रूपे त्याला दर्शन देऊनी तोषविला. सुकलालाची गोमाता द्वाड बहु होती ताता. कृपा तुझी होताच क्षणी शांत जाहली ती जननी. घुडे लक्ष्मण शेगावी येता व्याधी तू निरवी. दांभिकता परिती त्याची तू न चालवून घे साची. भास्कर पाटील तव भक्त उद्धरिलासी तू त्वरित. आज्ञा तव शिरसा वंद्य काकही मानती तुझ वंद्य. विहिरी माझी रक्षियला देवा तू गणू जवऱ्याला. पितांबरा करवी लीला वठला अंबा पल्लविला. सुबुद्धी देशी जोशाला माफ करीतो दंडाला. सवदड येथील गंगा भारती थुंकुनी वारिली रक्तपिती. पुंडलिकांचे गंडांतर निष्ठा जाणून केले दूर. ओंकारेश्वरी फुटली नौका तारी नर्मदा शनात एका. माधवनाथा समवेत केले भोजन अदृष्ट. लोकमान्य त्या टिळकांना प्रसाद तुची पाठविला. वरसुताची कांदा भाकर भक्षिलास त्वा प्रेमा खातर. नग्न बैसुनी गाडीत लीला दाविली विपरीत.
बायजे चित्ती तव भक्ती, पुंडलिकावर विरक्त प्रीती. बापू नामनी विठ्ठल भक्ती, स्वये होशी तू विठ्ठल मूर्ती. कवठ्याच्या त्या वारकऱ्याला मरीपासुनी वाचविला. वासुदेव यती तुझ भेटे, प्रेमाची ती खून पटे. उद्धट झाला हवालदार, भस्मीभूत झाले घरदार. देहांताच्या नंतरही किती जणानुभव येई. पडत्या मजुरा झेलियले, बघती जन आश्चर्य भले. अंगावरती खांब पडे, स्त्रीवांचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला अनुभव येती आज मितीला. शरण जाऊनी गजानना, दुःख तया ते करी कथना. कृपा करीतो भक्तासी, धावून येतो वेगेसी. गजाननाची बावन्नी नित्य असावी ध्यानी मनी. बावन्नी गुरुवारी नेमे करा पाठ बहुभक्तीने. विघ्ने सारी पळती दूर, सर्व सुखांचा येई पूर. चिंता साऱ्या दूर करी, संकटातून पार करी. सदाचार रत सद्भक्ता, फळ लाभे बघता बघता. गजाननासी जय बोला, जय बोला हो जय बोला. जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तुची भक्तजना. निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू. सदेह तू परिविदेह तू, देह असुनी देहातीत तू. माघ वद्य सप्तमी दिनी शेगावात प्रकटोनी. उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहत्व तव हो प्रकट. बंकटलालावरी तुझी कृपा जाहली ती साची. गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेसी लावूनी ओठी. तव पदतीर्थे वाचविला जानराव तो भक्त भला. जानकी रामा चिंचवने नासवुनी स्वरूपी आनने. मुकी न चंदूचे कानवले खाऊनी कृतार्थ त्या केले. विहिरी माझी जलविहीना केले देवा जलभरणा. मधमाशांचे डंख तुवा सहन सुखे केले देवा. त्यांचे काटे योगवले काढून सहजी दाखविले. कुस्ती हर्षी खेळोनी शक्ती दर्शन घडवोनी. वेद म्हणोनी दाखविला चकित द्रविड ब्राह्मण झाला. चढत्या पर्यकावरती ब्रह्मगिरीला ये प्रचिती. टाकडीकर हरिदासाचा अश्वशांत केला साचा. बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्तची जो होता. रामदास रूपे त्याला दर्शन देऊनी तोषविला.
सुकलालाची गोमाता द्वाड बहु होती ताता. कृपा तुझी होताच क्षणी शांत जाहली ती जननी. घुडे लक्ष्मण शेगावी येता व्याधी तू निरवी. दांभिकता परिती त्याची तू न चालवून घेसाची. भास्कर पाटील तव भक्त उद्धरिलासी तू त्वरित. आज्ञा तव शिरसा वंद्य काकही मानती तुझ वंद्य. विहिरी माझी रक्षियला देवा तू गणू जवऱ्याला. पितांबरा करवी लीला वठला अंबा पल्लविला. सुबुद्धी देशी जोशाला माफ करीतो दंडाला. सवदड येथील गंगा भारती थुंकुनी वारिली रक्तपिती. पुंडलिकांचे गंडांतर निष्ठा जाणून केले दूर. ओंकारेश्वरी फुटली नौका तारी नर्मदा क्षणात एका. माधवनाथा समवेत केले भोजन अदृष्ट. लोकमान्य त्या टिळकांना प्रसाद तुची पाठविला. वरसुताची कांदा भाकर भक्षिलास त्वा प्रेमा खातर. नग्न बैसुनी गाडीत लीला दाविली विपरीत. बायजे चित्ती तव भक्ती पुंडलिकावर विरक्त प्रीती. बापू नामनी विठ्ठल भक्ती स्वये होशी तू विठ्ठल मूर्ती. कवठ्याच्या त्या वारकऱ्याला मरीपासुनी वाचविला. वासुदेव यती तुझ भेटे प्रेमाची ती खून पटे. उद्धट झाला हवालदार भस्मीभूत झाले घरदार. देहांताच्या नंतरही किती जणानुभव येई. पडत्या मजुरा झेलियले बघती जन आश्चर्य भले. अंगावरती खांब पडे स्त्रीवांचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला अनुभव येती आज मितीला. शरण जाऊनी गजानना दुःख तया ते करी कथना. कृपा करीतो भक्तासी धावून येतो वेगेसी. गजाननाची बावन्नी नित्य असावी ध्यानी मनी. बावन्नी गुरुवारी नेमे करा पाठ बहुभक्तीने. विघ्ने सारी पळती दूर सर्व सुखांचा येई पूर. चिंता साऱ्या दूर करी संकटातून पार करी. सदाचार रत सद्भक्ता फळ लाभे बघता बघता. गजाननासी जय बोला जय बोला हो जय बोला. जय जय सद्गुरु गजानना रक्षक तुची भक्तजना. निर्गुण तू परमात्मा तू सगुण रूपात गजानन तू. सदेह तू परिविदेह तू देह असुनी देहातीत तू. माघ वद्य सप्तमी दिनी शेगावात प्रकटोनी.
उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहत्व तव हो प्रकट. बंकटलालावरी तुझी कृपा जाहली ती साची. गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेसी लावूनी ओठी. तव पद तीर्थे वाचविला जानराव तो भक्त भला. जानकी रामा चिंचवने नासवुनी स्वरूपी आनने. मुकी न चंदूचे कानवले खाऊनी कृतार्थ त्या केले. विहिरी माझी जलविहीना केले देवा जलभरणा. मधमाशांचे डंख तुवा सहन सुखे केले देवा. त्यांचे काटे योगवले काढून सहजी दाखविले. कुस्ती हर्षी खेळोनी शक्ती दर्शन घडवोनी. वेद म्हणोनी दाखविला चकित द्रविड ब्राह्मण झाला. जळत्या पर्यकावरती ब्रह्मगिरीला ये प्रचिती. टाकडीकर हरिदासाचा अश्वशांत केला साचा. बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्तची जो होता. रामदास रूपे त्याला दर्शन देऊनी तोषविला. सुकलालाची गोमाता द्वाड बहु होती ताता. कृपा तुझी होताच क्षणी शांत जाहली ती जननी. घुडे लक्ष्मण शेगावी येता व्याधी तू निरवी. दांभिकता परिती त्याची तू न चालवून घेसाची. भास्कर पाटील तव भक्त उद्धरिलासी तू त्वरित. आज्ञा तव शिरसा वंद्य काकही मानती तुझ वंद्य. विहिरी माझी रक्षियला देवा तू गनु जवऱ्याला. पितांबरा करवी लीला वठला अंबा पल्लविला. सुबुद्धी देशी जोशाला माफ करीतो दंडाला. सवदड येथील गंगा भारती थुंकुनी वारिली रक्तपिती. पुंडलिकांचे गंडांतर निष्ठा जाणून केले दूर. ओंकारेश्वरी फुटली नौका तारी नर्मदा शनात एका. माधवनाथा समवेत केले भोजन अदृष्ट. लोकमान्य त्या टिळकांना प्रसाद तुची पाठविला. वरसुताची कांदा भाकर भक्षिलास त्वा प्रेमा खातर. नग्न बैसुनी गाडीत लीला दाविली विपरीत. बायजे चित्ती तव भक्ती पुंडलिकावर विरक्त प्रीती. बापू नामनी विठ्ठल भक्ती स्वये होशी तू विठ्ठल मूर्ती. कवठ्याच्या त्या वारकऱ्याला मरीपासुनी वाचविला. वासुदेव यती तुझ भेटे प्रेमाची ती खून पटे. उद्धट झाला हवालदार भस्मीभूत झाले घरदार. देहांताच्या नंतरही किती जणानुभव येई. पडत्या मजुरा झेलियले बघती जन आश्चर्य भले.
अंगावरती खांब पडे, स्त्रीवांचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला अनुभव येती आज मितीला. शरण जाऊनी गजानना दुःख तया ते करी कथना. कृपा करीतो भक्तासी धावून येतो वेगेसी. गजाननाची बावन्नी नित्य असावी ध्यानी मनी. बावन्नी गुरुवारी नेमे करा पाठ बहुभक्तीने. विघ्ने सारी पळती दूर, सर्व सुखांचा येई पूर. चिंता साऱ्या दूर करी, संकटातून पार करी. सदाचार रत सद्भक्ता फळ लाभे बघता बघता. गजाननासी जय बोला, जय बोला हो जय बोला. जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तुची भक्तजना. निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू. सदेह तू परिविदेह तू, देह असुनी देहातीत तू. माघवद्य सप्तमी दिनी शेगावात प्रकटोनी. उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहत्व तव हो प्रकट. बंकटलालावरी तुझी कृपा जाहली ती साची. गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेसी लावूनी ओठी. तव पदतीर्थे वाचविला जानराव तो भक्त भला. जानकी रामा चिंचवने नासवुनी स्वरूपी आनने. मुकी न चंदूचे कानवले खाऊनी कृतार्थ त्या केले. विहिरी माझी जलविहीना केले देवा जलभरणा. मधमाशांचे डंख तुवा सहन सुखे केले देवा. त्यांचे काटे योगवले काढून सहजी दाखविले. कुस्ती हर्षी खेळोनी शक्ती दर्शन घडवोनी. वेद म्हणूनी दाखविला चकित द्रविड ब्राह्मण झाला. चढत्या पर्यकावरती ब्रह्मगिरीला ये प्रचिती. टाकडीकर हरिदासाचा अश्वशांत केला साचा. बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्तची जो होता. रामदास रूपे त्याला दर्शन देऊनी तोषविला. सुकलालाची गोमाता द्वाड बहु होती ताता. कृपा तुझी होताच क्षणी शांत जाहली ती जननी. घुडे लक्ष्मण शेगावी येता व्याधी तू निरवी. दांभिकता परिती त्याची तू न चालवून घे साची. भास्कर पाटील तव भक्त उद्धरिलासी तू त्वरित.
आज्ञा तव शिरसा वंद्य, का कही मानती तुझ वंद्य. विहिरी माझी रक्षियला, देवा तू गणू जवऱ्याला. पितांबरा करवी लीला, वठला अंबा पल्लविला. सुबुद्धी देशी जोशाला, माफ करीतो दंडाला. सवदड येथील गंगा भारती, थुंकुनी वारिली रक्तपिती. पुंडलिकांचे गंडांतर, निष्ठा जाणून केले दूर. ओंकारेश्वरी फुटली नौका, तारी नर्मदा क्षणात एका. माधवनाथा समवेत, केले भोजन अदृष्ट. लोकमान्य त्या टिळकांना, प्रसाद तुची पाठविला. वरसुताची कांदा भाकर, भक्षिलास त्वा प्रेमा खातर. नग्न बैसुनी गाडीत, लीला दाविली विपरीत. बायजे चित्ती तव भक्ती, पुंडलिकावर विरक्त प्रीती. बापू नामनी विठ्ठल भक्ती, स्वये होशी तू विठ्ठल मूर्ती. कवठ्याच्या त्या वारकऱ्याला, मरीपासुनी वाचविला. वासुदेव यती तुझ भेटे, प्रेमाची ती खून पटे. उद्धट झाला हवालदार, भस्मीभूत झाले घरदार. देहांताच्या नंतरही किती जणानुभव येई. पडत्या मजुरा झेलियले, बघती जन आश्चर्य भले. अंगावरती खांब पडे, स्त्रीवांचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला, अनुभव येती आज मितीला. शरण जाऊनी गजानना, दुःख तया ते करी कथना. कृपा करीतो भक्तासी, धावून येतो वेगेसी. गजाननाची बावन्नी, नित्य असावी ध्यानी मनी. बावन्नी गुरुवारी नेमे, करा पाठ बहुभक्तीने. विघ्ने सारी पळती दूर, सर्व सुखांचा येई पूर. चिंता साऱ्या दूर करी, संकटातून पार करी. सदाचार रत सद्भक्ता, फळ लाभे बघता बघता. गजाननासी जय बोला, जय बोला हो जय बोला.